सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला सचिव झाल्या. आपल्याकडे त्या मुख्य सचिवांमध्ये कविता म्हेत्रेजी स्वागत आहे, ज्या आत्तापर्यंत जे एकूण मुख्य सचिव झालेले आहेत राज्याचे, त्या राज्याच्या मुख्य सचिवांमध्ये पहिल्यांदा एका महिलेला मान मिळाला आणि महिला मुख्य सचिव झाल्या. परंतु खरंच महिलांना सन्मान मिळतो का? खरंच महिलांना तेवढे अधिकार मिळतात का? हा खरा संशोधनाचा प्रश्न आहे. कारण आपण एक चित्र काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी बघितलं असेल की अडवाणीजींचा सन्मान करायचा होता आणि या देशाच्या महामहिम राष्ट्रपती मुर्मूजी या त्या सन्मान करण्यासाठी पोचल्या होत्या आणि त्या उठून, म्हणजे त्या स्वतः उठून उभ्या होत्या आणि त्याच वेळेला या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदीजी मात्र खुर्चीवर बसलेले होते. वास्तविक पाहता राजशिष्टाचार असं सांगतो की
मुर्मूजी यांनी अशा पद्धतीने
राहणं हे अपेक्षित नाही, हे राजशिष्टाचाराच्या विरुद्ध आहे. तरी सुद्धा राजशिष्टाचार डावलून नरेंद्र मोदीजी ज्या पद्धतीने त्यांचा एकूण वर्तन व्यवहार दिसला, हा वर्तन व्यवहार इथल्या महिलांना काय पद्धतीची वागणूक मिळते, मग त्या राष्ट्रपती पदावरच्या असतील किंवा ती अजून कुठली असेल, या सगळ्याच विलास लिगाडेजी, सुहास पवार, सचिन सकट, प्रभाकर चव्हाण, अनिकेत शिंदे, भारत कराळ, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. रसाळ, किशोर जाधव स्वागत आहे. या सगळ्यांना काय पद्धतीची वागणूक मिळते. दुसरी घटना, महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूची, म्हणजे एकूण भाजपच्या काळातले सगळ्या राष्ट्रपतींची जर वक्तव्य बघितली तर खरं तर महामहिम राष्ट्रपती पदाबद्दल माझ्या मनात प्रचंड आदर आहे आणि राष्ट्रपती पदाची गरिमा राहावी असं मला सातत्याने वाटतं. मात्र तरीसुद्धा मणिपूरमध्ये महिलांची जेव्हा नग्नधिंड काढली गेली तेव्हा मला अपेक्षित होतं की महिला म्हणून, कारण त्या राष्ट्रपती असण्याच्या आधीसुद्धा त्या बाईपणाची संवेदना जपणाऱ्या आमच्यासारख्याच महिला आहेत असं आम्हाला सातत्याने वाटतं. त्यामुळे आमच्यातल्या आमच्या एकूण बाईपणाच्या संवेदना जपणारी एक सिनियर व्यक्ती म्हणून त्यांनी ते जपलं पाहिजे आणि त्यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत. तेव्हा त्या मणिपूरच्या त्या हिंसाचाराबद्दल बोलतील असं वाटलं होतं, परंतु त्या चकारक शब्द बोलल्या नाहीत. महामहिम राष्ट्रपती पदावर असणाऱ्या मुर्मूजी या एकूण ज्या खेळाडूंचं शोषण झालं त्या शोषणावर कधीतरी बोलतील असं वाटलं, पण त्या त्यावरही बोलल्या नाही. काल परवा त्यांनी बंगाल कोलकाताबद्दल काही वक्तव्य केलं, अपेक्षित आहे आणि त्यांनी ते बोलायलाच हवं, कारण त्या राष्ट्रपती असण्याच्या आधी त्या महिला आहेत, त्यामुळे त्यांनी ते बोलायलाच हवं. परंतु मला अपेक्षा होती की बंगालचा मुद्दा मांडतानाच त्यांनी मणिपूरचाही मुद्दा मांडायला हवा आणि आमच्या महाराष्ट्रात बदलापूरमधल्या असलेली चिमुरडीचं प्रकरण असेल किंवा कराड साताऱ्यामध्ये ज्या पद्धतीने वयोवृद्ध वृद्धाश्रमात जे स्कॅन्डल झालं त्याबद्दल किंवा औशामध्ये 70 वर्षाच्या माय माऊलीला दुष्कर्म करून हत्या झाली यावरही त्यांना बोलणं अपेक्षित आहे. त्यावर त्यांनी बोलायला हवं होतं, पण त्यावर त्या काही बोलल्या नाही. मी आज लाईव्ह का आली आहे? राहुल वाघ, उमाकांत शिंदे, शमीम शेख, राकेशजी, तुम्ही सगळे लोक, माझी सगळ्यांना विनंती असेल, श्रीधर नरवड, या सगळ्या सगळ्या लोकांना विनंती असेल की कृपया हा व्हिडिओ शेअर करा आपापल्या वॉलवर. काय कशासाठी मी लाईव्ह आली आहे? राज्याच्या मुख्य सचिव पदावर पहिल्यांदा महिला अधिकारी आल्या, सुजाता सैनिकजी. सुजाता सैनिकजी, ज्ञानेश अटकळेजी स्वागत आहे. या कोण आहेत, यांची पार्श्वभूमी काय आहे? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पहिले 12 लोक परदेशात पाठवले होते शिष्यवृत्ती देऊन, आणि असं का तर पे बॅक टू सोसायटी. जर राजे सयाजीराव गायकवाडांनी, राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या शिक्षणाला हातभार लावला असेल तर त्यातनं उतराई होताना आपणही काही लोकांना पुढे शिक्षणासाठी पाठवायला हवं असं म्हणत त्यांनी त्या लोकांना पाठवलं. आणि त्या कुटुंबाचा वारसा सांगणाऱ्या सुजाता सौनिक इथे राज्याच्या मुख्य सचिव झाल्या. पण आत्ता परिस्थिती काय आहे? राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी स्पष्टपणे सरकारच्या काही मनमानी धोरणांना विरोध केलाय. त्यांनी स्पष्टपणे काही गोष्टी सरकारच्या निदर्शनास आणून दिल्या की बाबा इकडच्या योजनेचे पैसे इकडं घेता येत नाहीत, इकडची योजना अशा पद्धतीने तुम्हाला करता येत नाही, किंवा एकूण राज्याचा कारभार चालताना राज्याच्या तिजोरीत किती पैसा आहे, किती तूट आहे, काय पद्धतीने काम करता येऊ शकतं, काय करता येऊ शकत नाही, या सगळ्या मुद्द्यांवर सुजाता सौनिक या वारंवार ज्या वेळेला काही क्वेश्चन रेज करत आहेत, आपल्याकडे बायकांनी बोललं नाही पाहिजे, ती घरातही बोलता कामा नये आणि ती प्रशासनातही बोलता कामा नये. आणि जेव्हा आता सुजाता सौनिक हे मुद्दे उपस्थित करत आहेत तेव्हा काय होतंय की सरकारकडून मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री अजित पवारजी आणि एकूण सरकार सुजाता सौनिक यांच्यावर आता कमालीचा दबाव तयार केला जातोय. हा दबाव कशासाठीचा आहे? हा दबाव सुजाता सौनिक यांनी स्वतःहून आपली जागा सोडावी यासाठीचा. मंडळी, हे नीट लक्षात घ्या की तुकाराम मुंढेंसारखे एखादे अधिकारी आपली ज्या दिवशी नेमणूक होते त्याच दिवशी बॅग भरून ठेवत आहेत की आपली कधीही बदली होऊ शकते. आता महिला अधिकारी कधी नव्हे ती मुख्य सचिव पदावर बसली आहे आणि त्यांना स्वतःहून त्यांनी VRS घ्यावं किंवा त्यांनी ही जागा सोडावी, ही पोस्ट सोडावी यासाठी सरकार त्यांच्यावर दबाव आणतंय. चूक काय आहे सुजाता सौनिक यांची? तर त्यांची चूक एवढीच आहे की त्या सांगता आहेत की मी जे काही काम करेल ते मी भारतीय संविधानाने जी एक एक पर्स्पेक्टिव्ह आखून दिलेले आहेत, भारतीय संविधानाने जी काही चौकट मला कामाची दिलेली आहे, मी त्याच्या बाहेर जाऊन एकही काम करणार नाही. असं ज्या वेळेला राज्याची महिला मुख्य सचिव, पहिली महिला मुख्य सचिव म्हणून जेव्हा त्या बोलत आहेत, मला असं वाटतं हा मुद्दा राजकारणाचा न होता, हा मुद्दा तुमच्या माझ्यासारख्या अनेक, सत्यभामा सौंदरमल इथे बघता आहेत, अनेक महिला ज्या राजकारणात असतील, समाजकारणात असतील, साहित्य क्षेत्रामध्ये असतील, चळवळीमध्ये असतील, या सगळ्या महिलांनी या गोष्टीचा कडाडून विरोध केला पाहिजे आणि सुजाता सौनिक यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. कारण प्रश्न एका सुजाता सैनिकांचा नाही, प्रश्न इथल्या अनेक महिलांचा, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या आणि ज्या म्हणजे औरतें तब तक भली होती है जब तक वह पुरुषों की हाँ में हाँ मिलाती है, पर औरतें तब बिल्कुल अच्छी नहीं लगती है जब वह कोई सवाल पूछने लगती है. सुजाता सौनिक या जेव्हा एक स्वतंत्र प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रश्न विचारत आहेत आणि त्या सरकारला सांगतायत की तुम्हाला अशी मनमानी करता येणार नाही, कृपया सरकारी तिजोरीचाही विचार करा आणि तुमची काय जी उधळपट्टी असेल ती करा. किंवा सुजाता सौनिक जेव्हा काही महत्वाच्या मुद्द्यांवर, बार्टीचा मुद्दा असेल, सारथीचा मुद्दा असेल, महाज्योतीचा मुद्दा असेल, विद्यार्थ्यांच्या संशोधनाच्या विषयाचा मुद्दा असेल, एक तुम्हाला सहज उदाहरण सांगू. मुंबईमध्ये घटना काय घडली आहे? मुंबई महापालिकेच्या ना जागा निघाल्या नोकर भरतीच्या, आणि महापालिकेच्या नोकर भरतीच्या जागेमध्ये जाहिरातीमध्ये अट काय टाकली आहे माहिती आहे? अट अशी आहे की कॅन्डिडेट हा पहिल्या प्रयत्नात 10वी 12वी पास झालेला असावा. आत्तापर्यंत UPSCने सुद्धा अशी अट कधी टाकली नाही की कॅन्डिडेट पहिल्या प्रयत्नात 10वी किंवा 12वी पास झालेला असावा.
मग ही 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 अट कुणी टाकली, ही अट कशी आली, काय पद्धतीने जाणीवपूर्वक UPSC MPSCला कसं कमजोर केलं जातंय. एकीकडे आपल्याला असं सांगितलं गेलं की MPSC म्हणजे राज्य लोकसेवा आयोगावरचा फार मोठा वर्कलोड कमी करण्यासाठी परीक्षा आउटसोर्सिंग पद्धतीने घेतल्या जातील. म्हणजे काय, तर परीक्षा घेण्याचं काम हे दुसऱ्या कुणाला तरी दिलं जाईल, पण ज्यांना परीक्षा घेण्याचं काम दिलं जातंय त्या सगळ्यांना आता हा सुधीर पंचमुख नावाचा अजून कुणीतरी एक बोलका पोपट भाजपकडून आलाय, आपण त्याचं सुद्धा स्वागत करूया आणि त्याला संविधान काय ते जरा समजावून सांगूया. असे खूप बदमाश येतात आपल्याकडे. दादा हो, ह्या सगळ्या प्रोफॉर्ममध्ये आपण हे नीट समजून घ्या.
जेव्हापासून
जेव्हापासून MPSCच्या परीक्षा किंवा एकूण नोकर भरतीच्या परीक्षा, म्हणजे तलाठी भरती असेल, आरोग्य सेवकांची भरती असेल, परीक्षा शिक्षकांच्या TET CETच्या भरती असतील, ह्या सगळ्या भरती प्रक्रियेच्या परीक्षा आउटसोर्सिंग विभागाला दिल्या आहेत. नेमक्या तेव्हापासूनच इथे 70% जास्त पेपर फुटीची प्रकरणं आढळलेली आहेत. कारण परीक्षा तयार घेण्याची यंत्रणा कुणाला दिली जाते, तर परीक्षा घेण्याची यंत्रणा पुन्हा त्याच कंपन्यांना दिल्या जातात ज्या कंपन्या भांडवलदारी पद्धतीने भाजपाशी रिलेटेड काम करणाऱ्या असतात. सरकार पक्षाशी रिलेटेड काम करणारे जे लोक आहेत अशाच लोकांना हे टेंडर मिळतात आणि असे टेंडर घेऊन जे लोक परीक्षा पद्धती चालवतात, पेपर चालवतात, हे लोक आधीच पेपर फुटी करतात. हे आता उघड सत्य आहे. हे आपल्याला अनेक परीक्षांच्या माध्यमातून स्पष्ट झालंय. नीटची परीक्षा सुद्धा त्यातनं सुटली नाही. अशा सगळ्या मुद्द्यांवर याचं दुरुस्ती करायची असेल, याला करेक्शन करायचे असतील, याला पुन्हा एकदा डागडुजी करून याला ताळ्यावर आणायचं असेल तर एका कणखर अधिकाऱ्याची गरज पडते. सुजाता सौनिक एक कणखर अधिकारी म्हणून काम करू इच्छितात, मात्र सुजाता सैनिकांना सध्या काम करू दिलं जात नाही. हे फार वाईट आहे. बाबासाहेबांनी ज्या 12 लोकांना निवडलं होतं आणि त्या 12 लोकांमधून ज्यांनी IAS अधिकारी, त्यात एक आपल्याकडे रत्नाकर गायकवाडांचे वडील, रत्नाकर गायकवाड हेही मुख्य सचिव झाले, त्यांचे वडीलही त्या निवडलेल्या लोकांमध्ये होते. आणि अशा लोकांचा वारसा सांगत इथपर्यंत सामान्य लोकांपर्यंत प्रशासनाचा खऱ्या अर्थाने एक चांगला सम्यक अर्थ पोचवण्याचं काम जे अधिकारी करतात, अशा अधिकाऱ्यांना जर डावललं जात असेल, महिला म्हणून जर त्यांना कमकुवत ठरवलं जात असेल, तर मला वाटतं की आपण एका महिला खेळाडूच्या पाठीशी सरकार उभं राहिलं नाही ते आपण बघितलं. त्यांच्या पाठीशी कुठलीच यंत्रणा उभी राहिली नाही. जनआंदोलनातनं आपण आवाज एक मोठा केला होता, पण आत्ता सुद्धा सुजाता सैनिकांच्यासाठी एक मोठा आवाज करण्याची गरज आहे. आपण सगळ्यांनी या संबंधाने विचार करण्याची गरज आहे. जा, गुगल करा, पोर्टल शोधा, सुजाता सौनिक कोण आहेत, सुजाता सैनिकांची नेमकी कारकीर्द काय आहे, आत्तापर्यंत त्यांनी काय काम केलेलं आहे आणि त्यांना सरकार का का पायउतार करण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला जातोय, का त्यांना हे पद सोडण्यासाठी त्यांना एवढा त्रास दिला जातोय, ह्या सगळ्या गोष्टी, हे प्रश्न आपल्याला विचारायला लागतील. तुम्ही ते विचाराल अशी अपेक्षा आहे. सत्यभामा सौंदरमलजी, तुमच्यासारख्या लोकांकडून सुद्धा अपेक्षा आहेत. आमच्या चळवळीत काम करणाऱ्या प्रतिभा शिंदेसारख्या महिला असतील किंवा लेखनाच्या माध्यमातनं नवी जागृती करणाऱ्या आशालता कांबळे, उर्मिला पवार किंवा प्रज्ञा पवारांसारख्या लेखिका असतील किंवा अजून सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या रजिया सुलतानांसारख्या महिला असतील, अशा सगळ्याच महिलांकडून अपेक्षा आहे. सुरेखा गालफाडेजी अपेक्षा आहे, सीमा गुट्टे अपेक्षा आहे की बाई म्हणून बाईच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. पक्षीय राजकारण जाऊ देत, त्याच्याशी आपल्याला काही पक्षीय राजकारण दरवेळेला राजकारणावर बोलावं असं काही नाही, पण आत्ता एक अत्यंत महत्त्वाच्या पदावर, कधी नव्हे ती महाराष्ट्रात पहिल्यांदा मुख्य सचिव पदावर जर एखादी मायमाऊली काम करत असेल आणि ती नियमावर बोट ठेवत असेल आणि ती नियम दाखवून काम करत असेल आणि तिच्यावर जर सगळ्या भांडवली व्यवस्थेकडनं दबाव येत असेल तर ही तुमची माझी जबाबदारी आहे की आपण ठामपणे प्रश्न विचारले पाहिजेत. हा व्हिडिओ जेवढा शक्य आहे तेवढा शेअर करा, चर्चा करा, विचार करा. Thank you.